कसं योगेश, कसं वाटायले?
एक नंबर भाऊ.
दोन हजार पंचवीस ची अष्टमी लक्षात राहील की?
क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्याकडे.
आपल्याकडेच बस.
शंभर टक्के या पियाला.
मित्रांनो, आमचे लाकडं वल्ले आहेत, त्याच्यामुळं काय होऊ शकणार झाले, जाळ लागणार गेले, त्याच्यामुळे पेट्रोल टाकावं लागायले. Diesel diesel. टाका टाका, खाली टाका लवकर लवकर. जाळा टाकायचे, टाका लवकर लाकडं.
पायावर टाकू नका.
दमान की रे, पायावर पडल की. अशा पद्धतीने आमचं हे चालू आहे. पाईस
अष्टमी निमित्त स्पाइस चालू होता.
ब्लॉग टाकणार आठ मिनिटाचा. या ठिकाणी काही सांस्कृतिक कार्यक्रम हवा करता दाखवता. अबे अबे दबा रे, दबा रे, दबा रे.
सोड की आता.
शर्मा, थोड़ा आगे से लेना मैं थोड़ा हिला ना उसको दिखा, दूध को दिखा दादा. चलिए, टाकत आहोत आम्ही या ठिकाणी. ब- मित्रांनो, बघू शकता.
काजू बी आले.
काजू पण यायले तर लगेच. किती किलो आहेत रे?
तिकडे कर, त्याच्यामुळेच केलं.
अर्धा अर्धा किलो.
पंच बघू शकता या ठिकाणी मी एवढं काम करायलो, या लोकांना बघून असं त्रास व्हायला, मी एवढं काम करायलो, मंडळ काहीच कामाचं नाही, मीच कामाचा इथं फक्त, असं मी म्हणत नाही मित्रांनो, कारण मी एकटाच काम करत नाही, सगळे मंडळाचे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी. बघू शकता अध्यक्ष, उपाध्यक्ष. लाकडं टाका रे, लाकडं टाका साई, लाकडं टाक बरं. बघू शकता तुम्ही क्या कशा प्रकारे लाकडं टाकणं चालू आहे या ठिकाणी. खूपच जास्त धुपटे आले तोंडावर, मी काळा पडेल आता या ठिकाणी थांबून थांबून.
अहो तुम्ही ऑलरेडी काळे आहो, ऑलरेडी काळे आहात, ऑलरेडी काळे आहात, त्यापेक्षा काळे होईना.
गोरा कलर गेला तर पैसा वापस. कलर गेला तर पैसा वापस. भाऊन मनासारखा डायलॉग मारायचा. क्वालिटी आणि क्वांटिटीचं केसर टाकायला आम्ही आमच्या याच्यामध्ये. बघू शकता क्वालिटी आणि क्वांटिटीचं हे आहे पूर्ण आम्ही वापरायला. काय केसर नाद करते काय, टाका बरं. काय मसाला काय ते
गरम मसाला.
गरम मसाला टाकायला आम्ही दुधामध्ये. खास मसाला आहे, दाखव बरं ओपन करून.
एक सुहाना पण टाकून द्या.
सुहाना पूर्ण साखर बघू शकता या ठिकाणी, टोटल साखर याच्यात खिसखिस काहीतरी आहे. बाकी हे कोणता छोटा प्रोडक्ट आहे माहित नाही मला, पण चांगलाच प्रोडक्ट दिसायला आहे. कारण
एक लाल मिरची,
एक लाल मिरची पॉकेट, एक हळदी पॉकेट, एक आलं लसूण पेस्ट टाकायचं याच्यामध्ये, टाकून हलून पुरांना खायला द्यायचे. पाहू शकता या ठिकाणी कसं चालू आहे कार्यक्रम वगैरे. थोडाच वेळा तडका बसणार आहे असं योगेश सांगायला या ठिकाणी, पण बघू शकता बनल्या बनल्या आम्ही एक बकेट काढून ठेवणार आहे इथं बाजूला मंडळाखाली, कारण पोरांनाच लागणार एक बकेट आणि इथं आहे दोन बकेट, एक बकेट वाटायचं, एक बकेट ठेवायचं तिथं. काय टाकायलाच रे, दाखवू मला एकदाच
वा रे वा, माझ्या
इलायची पावडर.
थोडस एक
भारताची भावी पिढी, नागरिक, वा वा वा, छान.
टाका बरं. थोडं योगदान माझं राहिलं म्हणजे कसं थोडं शोभून दिसतो मी, आहे की नाही?
इलायचीला मस्तपैकी इलायचीने जीव दिला. शंभर टक्के भैया.
हा, हात हातभार लागला पाहिजे थोडाफार.
हो.
आता हलवा धीरज भैया तुम्ही.
धीरज भैया आपलं हलवाचं काम करा तुम्ही पहिले.
अरे बापरे,
दूध हलवायचं, दूध हलवायचं, दूध हलवायचं, दूध हलवायचं काम या ठिकाणी चालू आहे.
गाइस कुछ और मत सोचना,
ए, माफ करना, मेरी जुबान फिसल गई.
माफ करना गाइस, मेरी जुबान फिसल गई.
आता मुलांना कॉम्पिटिशन द्यायला मुली डबल तेच सॉन्ग करणार.
एवढा धुवा चला ना डोळ्यामध्ये मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, लई कष्ट झेलावं लागायला या ठिकाणी.
जयराम.
मी करतो मी करतो.
बिना कष्टाचं काय भेटत नाही,
मुली,
काय म्हणलास?
बिना कष्टाचं काय भेटत नाही.
सर्व सर्व मुली.
बघू शकता कसल्या प्रकारचं कष्ट चालू आहे या ठिकाणी मला करावं लागायले.
केसर आहे भैया.
केसर आहे, केसर प्युअर केसर बघा मित्रांनो.
गलीमध्ये मुलं कुठे गेली या रे इकडं मैदानात. अरे कंधारे सरची फरमाईश आहे हा. तुम्ही मुलं ना म्हणले कंधारे सर.
हाताला लागते एकूण आहे इथून.
आज तिकडे नाहीतरी जोशी सरच्या हातात साखरेचा बंदोबस्त करा तिकडे. बघायला बाबा, मुली ऐकत नाही म्हणाले.
हे या प्रकारे आपण दाणे दाणे का केसर का स्वाद टाकलेला आहे. एक बार एकशे वीस प्रकार के
कोण नाचायला कोण पुढे येणार आहे, मुलं की मुली?
मित्रांनो, हे आहे चारोळी.
चारोळी चारोळी पडत आहे मित्रांनो, बघू शकता. हे खूप महत्वाचा घटक आहे टाकायला, याच्यामध्ये टाकावंच लागते नेहमी. एवढंच दोनशे रुपयाचं आहे म्हणून आपण क्वांटिटी मोपत नसतो, क्वालिटी मोपत असतो. टाक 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 चल टाक.
अमेरिका.
नाही, गवळे गुरुजी.
ठेवलेली आहे बाजूला. काय जिरली वगैरे नाही माझ्या, ही तवापासून बनवायलो ब्लॉग, काय जिरली वगैरे नाही, अजून पण बनवतो. मित्रांनो आता आरती व्हायली, थोड्याच वेळात आम्ही आपलं दूध काढणार हा आणि लवकरात लवकर पियायला सुरू करणार हा. बाकी सगळे पोरं काम करायले, पियायला खूप घाई काय पियायला. खूप वेळ झाला घोटायला, आता झोप यायली, बारा वाजायले तर. गुड नाईट. ए झालं आमचं, आमचं बनवून झालं आता, बघू शकता तुम्ही या ठिकाणी.
चप्पल है चप्पल. माननीय श्री धीरज बोंडे यांचा वाढदिवसानिमित्त
आता मी हॅव करतोय याला, थोडस खाऊ द्या मला. एक नंबर.
एक नंबर याच लागते बाय.
हॉटेल बापूसाहेब नगर.
दुर्गा माता
नाद करायचं नाही.
नाही, श्री स्वामी समर्थ दुर्गा माता मंडळ नात करते काय?
नात करते काय यावंच लागते. रात्रीचे बारा वाजले.
योगेश गुंटे कसं आहे टेस्ट?
पिलोच नाही भैया अजून.
आम्ही वाघ बघायचं ना.
चौथा ग्लास होय पिलोत नाही म्हणाला असं आहे की.
सापाला सापाला दूध होत काय?
भाई माझ्या तोंडाला बघ रे.
वाघाला दूध पाजवायला चल्या, रात्रीचे बारा वाजले.
भैया, कसा आणलास? गरम मात्र खूप आहे.
ये लगता है जम्मू कश्मीर जाना पड़ेगा.
टेस्ट पण खूप भारी आहे.
हाँ
आचार्य साई साखरगिरे,
ओ नो नो.
धीरू अंबानी.
धीरूभाई अंबानी.
खेकडेश.
आज त्याचा बर्थडे आहे मित्रांनो, आज त्याचा एक तारीख आहे, आज एकच तारीख आहे की?
हो मन की कोणती का व्हायले महात्मा गांधीच्या पहिले जन्मले.
हा, एक ऑक्टोबर भाऊचा बर्थडे. महात्मा गांधीचा पहिले.
कसं वाटायला? कितवा ग्लास आहे?
पहिला ग्लास, चौथा ग्लास आहे.
माझा आहे पहिलाच ग्लास. ताया, कितवा कितवा ग्लास आहे?
भैया, हे पहिलाच आहे, अजून चालू केला पोळाले तोंडाला लावू वाटणं आले.
गरम आहे, गरम, एकदम गरम आहे.
लगता है इसको जम्मू कश्मीर भेजना पड़ेगा एक बार.
थंडा करने के लिए.
हाँ.
तर see you in the next guys. इथंच आपला हा ब्लॉग संपूया. धन्यवाद.